डिजिटल मीडियाच्या कार्यशाळेसाठी जेव्हा समीर देसाईंनी मला सांगितलं की तुम्हाला यायचं आहे, त्यामुळे त्या कार्यशाळेला किती लोक असतील अशी मला खरं म्हणजे शंका होती. आणि मी विचारलं, ते म्हटले बऱ्यापैकी आहेत लोकसंख्या चांगली आहे. तर मी आलो आणि बघतो आहे तर definitely it is nice response, so I am happy. मला नेहमी असं वाटतं की प्रशिक्षणाअभावी जे नुकसान होतं त्यापेक्षा प्रशिक्षणासाठीचा खर्च कमी असतो. आपल्याला असं वाटतं की हा खर्च खूप आहे, पण प्रशिक्षण घेतलं नाही तर नुकसान त्याहून जास्त असतं. त्यामुळे या प्रकारच्या कार्यशाळांची आवश्यकता निश्चितपणे असते. आणि मला असं वाटतं की आता ज्या प्रकारे माध्यम बदलत आहे, माध्यम विश्व बदलत आहे, ते लक्षात घेता डिजिटलनं एक नक्कीच केलेलं आहे, ते म्हणजे माध्यमांचं लोकशाहीकरण केलेलं आहे. म्हणजे मी आता तुम्हाला बाकी काही कौशल्य शिकवण्याच्या ऐवजी किंवा सांगण्याच्या ऐवजी प्रामुख्याने कंटेंट आणि इसेन्स काय आहे या सगळ्या गोष्टींमागचा ते मुद्दाम थोडंसं जरा बोलणार आहे. आणि माझ्यासारखे फार कमी लोक आहेत की ज्यांनी सगळ्या माध्यमांमध्ये काम केलेलं आहे. म्हणजे मला ती संधी मिळाली आणि मी संधी घेतली सुद्धा मुद्दाम. मी आता प्रिंटचा संपादक आहे आणि पूर्वी पण प्रिंटमध्ये होतोच. त्यापूर्वी अनेकांना माहिती असेल की मी साम टीव्हीचा संपादक काही वर्ष होतो. पहिली गोष्ट जी आहे that is consistency. दुसरी गोष्ट ज्याचा मी उल्लेख केला that is content. तुम्ही वेगळं काय सांगू पाहता. आणि तुम्हाला मी हे पण सांगतो की फार वेडेपणा करून चालत नाही. मी थंबनेल काहीतरी भयंकर केलं आणि आत काहीच नाहीये, अशी फसवेगिरी तुम्ही काही काळ करू शकता. पण जेव्हा लक्षात येतं की संजय आवटेंच्या थंबनेलचा कंटेंटशी काही संबंधच नाहीये, त्यानंतर लोक संजय आवटेंवर क्लिक करणं सोडून देतात. त्यामुळे थंबनेलचे प्रयोग करावे, थंबनेलमध्ये वर्ड प्ले करावा, थंबनेलमध्ये प्रयोग करावेत, पण तो कितीही प्रयोग केले तरी सुद्धा त्यामध्ये फसवेगिरी असता कामा नये, फसवाफसवी असता कामा नये. आणि मग तुम्हाला वेगळं काहीतरी मांडता आलं पाहिजे. दुसरा मुद्दा जो आहे तो कंटेंट आहे. तिसरा मुद्दा जो आहे तो मी मगाशी म्हटल्याप्रमाणे तुम्हाला काहीतरी वेगळं तुमच्याकडे असलं पाहिजे की हे कोणीच दिलेलं नाही. अशा प्रकारे तुमच्याकडे वेगळेपण काय आहे. आता तुम्हाला मजा सांगतो, आपण सगळे पत्रकार आहोत, त्यामुळे जर्नलिझमच्या अनुषंगाने आपण प्रयोग करू शकतोच, पण जर्नलिझमपेक्षा सुद्धा आपण आणखी वेगळे सुद्धा प्रयोग करू शकतो की जे बातम्यांशी संबंधित नाही आहेत. मी तुम्हाला माहित आहे, मला आता असे काही लोक माहिती आहेत की जे मेकअप आर्टिस्ट आहेत, आणि फक्त मेकअप कसा करावा याच्या व्हिडिओजना लाखो लाईक्स आहेत. उर्मिला निंबाळकर तुम्ही पाहिलं असेल, मी कोणाला असं वाटलं असेल का की ब्रा कुठली निवडावी, या व्हिडिओला 15 लाख व्ह्यूज मिळू शकतात. पण the way she presents, तुम्ही तिचे बघा कधी व्हिडिओ नंबर 1 असं करून जे सुरुवात करते, जे वेगळेपण आहे, तुम्ही कधी उर्मिला निंबाळकर सहज फॉलो करा. मी यासाठी म्हणतोय की विषय कुठला हा मुद्दा नाहीये, तुम्ही कुठलाही विषय निवडू शकता, पण how do you present हा मुद्दा तेवढाच किंबहुना त्याहून महत्वाचा असतो. आणि म्हणून मी असं म्हणतो की जर्नलिझमच्या पलीकडे सुद्धा मी तुम्हाला उदाहरणार्थ कल्पना सांगतो. एक लक्षात घ्या, लोकांना सध्या काय हवंय हे आपल्याला कळायला पाहिजे. लोकांची नक्की गरज काय.
मी मध्यंतरी काही लोकांशी बोलत होतो, माझ्या लक्षात असं आलं की अलीकडच्या पालकांना असं वाटतं की आपल्या कालावधीमध्ये आपण तुळशीसमोर बसायचो आणि काही अभंग म्हणायचो, आपले आजोबा आजी आपल्याला महाभारतातल्या रामायणातल्या गोष्टी सांगायचे. आता आपल्या मुलांना असं काही मिळत नाही. एखादी साधारणपणे 60-70 वर्षांची आजी आहे आणि ती रामायण, महाभारत, संस्कृत सगळ्या संस्कारांच्या वगैरे अशा काही गोष्टी सांगते आणि ते चॅनल प्रामुख्यानं पालकांसाठी, प्रामुख्यानं मुलांसाठी, पालकांसाठी यासाठी कारण या गोष्टी आपण मुलांना सांगू शकतो असं पालकांना वाटावं म्हणून, आणि मुलांसाठी सुद्धा. मला असं वाटतं की इनोव्हेशन ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की जे कोणी करत नाही. आपल्याकडे अडचण काय माहिती आहे का? आपल्याकडे सगळ्यात मोठी अडचण आहे, एकानं सोयाबीन लावलं की सगळे शेतकरी सोयाबीनच लावतात. हे आपली जुनी सवय आहे. एक काळ असा होता, हा डीएडला गेला, सगळे डीएडला गेले, आता डीएडला कोणी विचारतच नाही. यानं बीई केलं, सगळेच बीई करायला गेले, आता बीईला म्हणजे कॉलेजेस ओस पडलेले आहेत. मला असं वाटतं की यापेक्षा स्पेस कुठे आहे, वेगळं काय आहे हे शोधलं पाहिजे. जे चालतं तेच न करता त्यापेक्षा वेगळं अशा प्रकारचे प्रयत्न आणि अशा प्रकारचे प्रयोग करणं सहजपणे शक्य आहे. आणि मला असं वाटतं हे वर्तमानपत्रांमध्ये का, मी तुम्हाला एक नक्की सांगतो, म्हणजे तुमच्यापैकी बहुतेक लोकांनी प्रिंटमध्ये काम कधी ना कधी केलं असेलच. प्रिंटमध्ये काम केलंच नाही असे किती लोक आहेत? अच्छा, अगदी 4-5 लोक आहेत, बाकी सगळ्यांनी प्रिंटमध्ये काम केलेलं आहे. मला एक असं वाटतं की प्रिंटमध्ये काम करणं एका अर्थानं महत्त्वाचं आणि आवश्यक आहे. याचं कारण असं आहे की प्रिंटमुळे तुम्हाला किमान कॉन्टेंट आणि कॉपी याचा एक आवाका येतो. हा प्रिंटचा एक फार चांगला भाग आहे. तरुण मुला मुलींना आयडिओलॉजिकल डिबेट्स फार आवडत नाहीत, त्यांना इकॉनॉमीबद्दल डिबेट जास्त आवडतात. म्हणजे मोदींमुळे आयडिया ऑफ इंडिया धोक्यात आहे, ते ठीक आहे ना, जाय त्या आयडिया ऑफ इंडियाचं बघून घ्या तुम्ही. मोदींमुळे संविधानाची अडचण आहे, ते संविधान वगैरे बघून घ्या. पण मोदींमुळे तुमची बेरोजगारी वाढते आहे, त्यामुळे तुमची इकॉनॉमी धोक्यात आलेली आहे, त्यामुळे परदेशी गुंतवणूक कमी झालेली आहे, असं जेव्हा म्हटलं जातं तेव्हा ही तरुण पिढी पटकन, मी सांगतो यासाठी की तुम्हाला मुळात हे कळलं पाहिजे की तुमचा ऑडियन्स कोण आहे. ध्रुव राठीचा ऑडियन्स वेगळा आहे, रवीश कुमारांचा ऑडियन्स वेगळा आहे, निखिल वागळेंचा ऑडियन्स वेगळा आहे, माझा ऑडियन्स वेगळा आहे. तुम्हाला तुमचं ऑडियन्स क्रिएट करता आलं पाहिजे. लोकांना अजिबात कमी लेखू नका आणि त्यावरच्या कमेंट्स फार गंभीरपणे घ्या. लोक कमेंट्समध्ये काही करतात, शिव्या पण घालतात, वाटेल तर लिहितात. आम्ही तर म्हणजे काय, आता कानांना आणि डोळ्यांना शिव्यांची सवय झालेली आहे, इतक्या शिव्या खात असतो रोज, त्यामुळे तो मुद्दा नाहीये. पण त्या शिव्यांमध्ये सुद्धा एक लक्षात घ्या, असं लक्षात येतं की एक माणूस गेली 1.5 वर्ष मी बघतोय माझ्या व्हिडिओजवर, 1.5 वर्ष मला शिव्या घालतोय. तो म्हटलं हा सातत्यानं माझा श्रोता आहे ना, मी किती महत्वाची गोष्ट आहे. त्याला जर कळतंय की संजय आवटे हा नालायक माणूस आहे, हा काँग्रेसचा चमचा आहे, हा पत्रकार नाही कुत्रकार आहे, असं तो लिहितो खाली, असं तो लिहितो. दुसरा एक वर्ग तयार होतो, तो वर्ग असा असतो की जो खरंच तुमच्या प्रत्येक मुद्द्यांना फार मनापासून ऐकतो. आणि मला असं वाटतं, तुम्ही जर बघितलं तर मी साधारणपणे जी शैली माझ्या व्हिडिओंची मी तयार केलेली आहे, मी काही टीपी घेत नाही किंवा काही करत नाही, मी सुरू करतो आणि मला जे वाटतं ते विश्लेषण मी करतो. मला असं वाटतं की कोणीतरी लोकांना असं हवं असतं की हे नीटपणे सगळी प्रक्रिया आम्हाला समजावून सांगा.
लोकसभा आणि विधानसभा निवडणूक याच्यामध्ये नक्की फरक काय आहे हे आम्हाला समजावून सांगा. लोकसभेचे नॅरेटिव्ह विधानसभेला चालणार नाहीत हे खरं आहे, पण मग विधानसभा निवडणुकीमध्ये काय गंमत होणार आहे? तर मी 3 मुद्दे परवा मांडले, लोकांना ते प्रचंड अपील झाली की हे वेगळे मुद्दे आहेत. मी म्हटलं असं आहे, एक गोष्ट पहिली समजून घेतली पाहिजे ती अशी, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे एकनाथ शिंदेना लोकांनी आता हळूहळू स्वीकारलेलं आहे, बरोबर आहे, ते तुम्हाला मान्य असो किंवा अमान्य असो. जो संताप देवेंद्र फडणवीसांबद्दल आहे तो एकनाथ शिंदेबद्दल नाही. एकनाथ शिंदेना लोकांनी आता हळूहळू स्वीकारला आहे, हा पहिला मुद्दा आहे. ते का स्वीकारलं, कसं स्वीकारलं वगैरे वेगळ्या गोष्टी आहेत, हा पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा, पण त्याच वेळी उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांच्याबद्दल की सहानुभूतीची लाट अजिबात ओसरलेली नाही, ती लाट आहेच. आणि तिसरा मुद्दा असा आहे, विधानसभा निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीला अधिक फायदा होण्याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण असं आहे की शेवटी मुद्दा सगळा जो होता पाडापाडीचा, पक्ष फोडाफोडीचा, तो राज्याच्या संदर्भात होता. त्यामुळे राज्याच्या निवडणुकीमध्ये हा मुद्दा प्रामुख्याने पुढे येणारच आहे. एक बोल भिडू सुरू झाला की बोल भिडूपासून इन्स्पायर होऊन सगळे बोल भिडू सुरू झालेले आहेत. त्यापेक्षा किती वेगळे जग आहे. राजकीय बातमी घ्यायची काहीतरी आणि मग हे कुठे जाणार, ते कुठे जाणार, ह्यांना किती जागा मिळणार, त्यांना किती, हे ठीक आहे ना, हा एक भाग आहे. याच्यापेक्षाही अत्यंत वेगळ्या गोष्टी हवा असणारा असा फार मोठा वाचक आहे, त्याच्या गरजा प्रचंड वेगळ्या आहेत. मी तुम्हाला म्हटल्याप्रमाणे उर्मिला निंबाळकरचा ब्रावरचा व्हिडिओ चालू शकेल असं जाहीरपणे कोणी म्हणू शकलं असतं का? आश्चर्यकारक आहे. मी जेव्हा सुरू केलं कुठली ब्रा निवडावी, 12 लाख व्ह्यूज आहेत त्याला, बरं एक नाही सलगपणे आहे. आणि उर्मिला निंबाळकरचं त्याच्यावर रेव्हेन्यू मॉडेल सेट झालेलं आहे. असे अनेक लोक आहेत. तुम्ही ते गोळ्या वगैरे आहेत बघितलं का, ते काहीतरी फेसबुकवर असतं बघा, तो गोळ्या आणि काहीतरी एक असतं फॅन्टसीसारखं काहीतरी असतं. परवा मी गेलो त्यांच्याकडे, त्यांना 5 एकर जमीन घेतली आहे फक्त युट्यूबवर. 5 एकर जमीन घेतली, बंगला बांधलेला आहे मस्त. मला असं वाटतं की तुमच्यापैकी प्रत्येकाला ही संधी आहे. आता समारोप करताना फक्त तुम्हाला काही गोष्टी सांगतो. पहिली गोष्ट म्हणजे आपण आरशासमोर उभं राहायचं आणि what is my personality हा प्रश्न विचारायचा. माझं व्यक्तिमत्व काय आहे? एक लक्षात घ्या, तुमच्यापैकी प्रत्येकाकडे काहीतरी वेगळे पण असतं बरं का. तुम्ही संजय आवटे होण्याचा प्रयत्न करू नका, तुम्ही बोलभिडू होण्याचा प्रयत्न करू नका. आपल्याकडे काय झालं, नागराज मंजुळेचा सैराट आला किंवा फॅन्ड्री आला, सगळे नागराज मंजुळे व्हायला लागले. नागराज मंजुळेचं आपलं व्यक्तिमत्व आहे. जो नागराज मंजुळे मगाशी हे म्हटले दहावी पास, चित्तेसाहेब म्हटले दहावी पास अट आहे, तर आमचा नागराज मंजुळे दहावीला 6 विषयात नापास झाला. पण त्याला विचारलं की 6 विषयात कसं काय नापास झाला, तो म्हटलं सर 6च विषय होते. पण असा पोरगा पुढे जाऊन, कारण त्याला कळलं की माझं माध्यम हे आहे. मला असं वाटतं की तुम्ही असं उभे राहा आणि हे डोक्यात आणू नका की माझा अभ्यास कमी आहे, माझ्यात काय नाही हा विचार करू नका. आपल्यात काय नाही ते खूप नाही असतं.
अरे आपलं वाचनच नाही आहे, आपलं आकलनच नाही, आपल्याला इंग्लिश तर काही जमत नाही, आपल्याला हेच नाही, आपण तेच नाही, आपल्याला माहिती आपण फार बोगस आहोत हे आपल्याला माहिती असतं. ते सोडून द्या, ते सोडून द्या आणि विचार करा की आपल्यात काय आहे, की बॉस मैं ये जो कर सकता हूं ना ये कोई नहीं कर सकता. असं प्रत्येकामध्ये असतं, असं प्रत्येकामध्ये असतं. आणि मग ते काय आहे हे पहिलं म्हणजे हे शोधायचं की माझ्यामध्ये काय आहे, क्रमांक 1. क्रमांक 2, अशी कुठली गोष्ट आहे की जी लोकांना हवी आहे पण ती लोकांना तशा अर्थानं फार मिळत नाही, हे शोधा. एक लक्षात, त्यासाठी तुम्ही सगळ्या तुमच्या यूट्यूब चॅनलचा अभ्यास करा. मी तुम्हाला म्हटलं ना, आत्ता कुत्र्याच्या छत्रीप्रमाणे जे यूट्यूब चॅनल्स येत आहेत त्यांना माहीतच नाही की आपल्याला करायचं काय आहे आणि कुठल्या प्रकारच्या श्रोत्यांना, प्रेक्षकांना, चाहत्यांना, वाचकांना आपल्याला अपील करायचं. तर साधारणपणे अशी कुठली स्पेस आहे, ती कुठली स्पेस आहे ती शोधायची. 2. तिसरं म्हणजे तो कंटेंट तुम्हाला द्यायचा असेल तर तुमचा फॉर्म कुठला असला पाहिजे. डिबेट एक लक्षात घ्या, काही लोकांचं, मला फॉर एक्झाम्पल, मला सहजपणे बोलायला आवडतं, काही लोकांना असं आवडत नाही, मग ते इंटरव्ह्यू फॉर्मवर जातात. That is good. की समजा मला आरोग्यविषयी काही बोलायचं आहे तर मला स्वतःला बोलता येणं अवघड आहे किंवा अशक्य आहे किंवा मला त्रासदायक वाटतं किंवा मला ते जमत नाही, एका डॉक्टरांची मुलाखत करा. तुमचा फॉर्म कुठला असेल हे तुम्ही ठरवा. तिसरा भाग. चौथं जे आहे त्याच्यामध्ये तुमचे एक लक्षात घ्या, तुमचं प्रेझेंटेशन हे खूप महत्त्वाची गोष्ट आहे. व्हिज्युअली तुम्ही ॲडिशन्स काय करू शकता, ते व्हिज्युअली ॲडिशन्स करत राहा. मला असं वाटतं की उद्योजकांकडून किंवा कोणाकडून 2-5 हजार रुपये घेणं हे ठीक आहे, सुरुवातीला आवश्यक असतं सुद्धा आपलं सगळं होईपर्यंत, पण ते अंतिम रेव्हेन्यू मॉडेल असता कामा नये. अंतिम रेव्हेन्यू मॉडेल हे तुम्हाला यूट्यूबकडून, गुगलकडून पैसे नीटपणे मिळाले पाहिजेत याचाच विचार केला पाहिजे आणि हे तुम्ही निश्चितपणे करू शकता. तुम्ही हे करावं अशी खूप मनापासून शुभेच्छा. आणि या कार्यशाळेला ज्या प्रकारे संख्या दिसते मला, त्यामुळे मला पूर्णपणे खात्री आहे की आगामी काळामध्ये खूप चांगला कंटेंट आपल्याकडे क्रिएट होणार आहे. या सगळ्या क्रिएटर्सना खूप शुभेच्छा.